नमस्कार, मी तुळशीदास भोईटे. मुक्तपीठ स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल, जिथं बातम्या नाही तर बातम्यांवरील परखड मतं आणि सरस्पष्ट विश्लेषण आम्ही मांडत असतो. मुळशी पॅटर्न आठवतोय का तो चित्रपट? पुण्यातील मुळशी तालुक्यात शेतकऱ्यांना फसवून, शेतकऱ्यांना धमकावून किंवा लालच देऊन त्यांच्या जमिनी ताब्यात घेऊन पुढे जे काही घडतं त्यातून गुन्हेगारी कशी फोफावते, पैसा पैसा आणि फक्त पैशाचा खेळ कसा रंगतो, तो म्हणजे मुळशी पॅटर्न. त्याच मुळशी तालुक्यातील पौडमध्ये एक धक्कादायक, अगदी किळस आणणारी घटना घडलेली आहे. डोक्यात संतापाची तिडीक जावी अशीच ती घटना आहे. त्यानंतर मुळशी तालुक्याच्या राजकारणात जे काही सुरू झालं आणि त्यानिमित्तानं राज्यस्तरावरील नितेश राणेंसारख्या नेत्यांनीही त्यात भाग घेऊन जे काही केलंय, त्यामुळे पौडमध्ये मंदिरात चांद आणि निषाद शादाब शेख या दोन सैतानांनी जे कुकृत्य केलं ते माफ करू नये असंच आहे. त्यांना पोलिसांनी अटकही केली, त्यांच्यावर कारवाई झाला कारवाई झाली आहे. मात्र त्यानंतर सुद्धा तिथं मोर्चे निघतात आहे, सकल हिंदू समाजाच्या नावाखाली मोठमोठे नेते सहभागी होतात आहे. एक वेगळा मुळशी पॅटर्न, तोही कोणता? त्या सैतानांनी, होय सैतानच, कारण त्यांच्या त्या कुकृत्यामुळे काय घडणार होतं त्यावर आपण बोलूच. मात्र त्या सैतानांनी जे विटंबनेचं अधमपणा केला, त्यानंतर त्या व्हिडिओ क्लिप, ते फोटो व्हायरल करत आपलं राजकारण पुढे रेटण्याचा प्रयत्न होतोय की का, हा एक वेगळा व्हायरल विटंबनेचा मुळशी पॅटर्न तयार होऊ लागलाय की काय, अशी शंका भेडसावते आणि त्यामुळेच आज त्याचाच वेध घ्यायचा आहे. आधीच एक स्पष्ट करतो, मुक्तपीठची या बाबतीतली स्पष्ट भूमिका आहे. हे दोन सैतान जे आहेत, चांद आणि निषाद शादाब शेख, यांच्या बाबतीत दयामाया दाखवून चालणार नाही. त्याचं कारण आहे, माझ्यात काही हिंदुत्ववादी वगैरे संचारलेला नाहीये. मी हिंदुत्ववादी जसं समाजवादी नाहीये, डावा नाही तसा उजवाही नाहीये, तसं समाजवादी नाही तसा हिंदुत्ववादी नाही, मात्र मी एक भारतीय हिंदू नक्कीच आहे. आणि केवळ हिंदू म्हणून नाही तर भारतीय म्हणून सुद्धा कोणत्याही कोणाच्याही श्रद्धास्थानाचा अपमान करणं आणि त्यातही छत्रपती शिवाजी महाराजांना मानणाऱ्या या महाराष्ट्रात तसं खपवूनच घेतलं जाऊ नये. मग ते हिंदूंचं मंदिर असो किंवा मुसलमानांचं ची मशीद असो, नाही खपवून घेतलं जाऊ शकत, कारण महाराजांची आम्हाला शिकवणच तशी आहे.
त्यामुळेच या दोन सैतानांना माफ करूच नये. काही झालं तरी त्यांच्या बाबतीत कोणतंही नरमाईचं धोरण नसावंच. पोलिसांनी त्यांना अटकही केली आहे, सरकारचं त्याबद्दल कौतुकच. मात्र केवळ अटक केली, जामीन झाला आणि आले बाहेर असे या प्रकरणात चालणार नाही. कायद्यानंच या सैतानांना, कायद्यानं लक्षात घ्या, नाहीतर तुम्हाला वाटेल माझ्यात सुद्धा राजकारणी संचारला. कायद्यानंच या सैतानांना असा धडा शिकवला पाहिजे की पुन्हा कोणत्याही धर्मातील अशा सैतानांची, कोणत्याही धर्माच्या कोणाच्याही श्रद्धास्थानांची विटंबना करण्याची किमान महाराष्ट्रात तरी, आपल्या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांची परंपरा असलेल्या महाराष्ट्रात असं करण्याची कोणत्याही धर्माच्या सैतानांची हिंमतच झाली नाही पाहिजे. कारण असे हे केवळ सैतान आहेत ना, ते श्रद्धास्थानांची विटंबना करत नसतात. आज ते त्या मंदिरात गेले, उद्या ते मशिदीत जातील, उद्या ते चर्चमध्ये जातील. आता ते मुस्लिम आहेत हे सैतान, उद्या हिंदू असतील, आणखी कोणत्या धर्माचे असतील. सैतानांना धर्म नसतो, जसा दहशतवाद्यांना धर्म नसतो तसंच हे आहे. आणि केवळ हे सैतान त्या श्रद्धास्थानांची विटंबना नाही करत हो. काय घडतं त्यामुळे? ते केवळ विटंबना त्या श्रद्धास्थानांची नाही करत, हे पुन्हा पुन्हा सांगतोय, आवर्जून सांगतोय, तुम्ही लक्षपूर्वक ऐका. ते त्यांना मानणाऱ्या, त्या श्रद्धास्थानांना मानणाऱ्या श्रद्धाळूंच्या बळीचाही जणू कट करतात. लक्षात ठेवा, घडतं कसं पहा. अशी अशी घटना घडली की शिक्षित अशिक्षित त्या त्या धर्माच्या श्रद्धाळूंच्या भावना दुखावल्या जातात. स्वाभाविकच आहे ते, का नाही दुखावणार? त्यात धर्मांधतेच्या पेट्रोलनं वनवे भडकवून त्यावर राजकीय स्वार्थाच्या पोळ्या म्हणा, कबाब म्हणा, आणखी काही म्हणा, ते भाजणारी आणि आपला स्वार्थ साधणारी अवलाद कायमच होती आणि आहे, हे आपल्याला नाकारता येत नाही. अशा सैतानांच्या पापातून दंगली भडकू शकतात, लक्षात घ्या. त्यात नाहक निष्पापांचे बळी जाऊ शकतात. त्यामुळे हे दोन सैतान ज्यांना पोलिसांनी अटक केली आहे, त्यामुळे केवळ विटंबना करण्या इतपत त्यांचं मर्यादित डोकं आहे असं समजू नका. तो एका मोठ्या कपटी कटाचा भाग असू शकतो. चांद आणि निषाद शादाब शेख हे जे दोन सैतान आहेत या प्रकरणातले, पौडच्या प्रकरणातले, त्यांच्या मागे, त्या सैतानांमागे सडके मेंदू दुसऱ्या कुणाचे आहेत का याचा सुद्धा पोलिसांनी शोध घेतला पाहिजे. नव्हे, ते अत्यावश्यक आहे. जर तसं नसेल तर हे दोघं असं सैतानी अधमपणा करण्यास का धजावले हो? अशी कुठली तकरीर होती?
तकरीर एक इस्लाम मधला धार्मिक प्रकार आहे प्रवचनाचा, उत्तेजना येते, जसं आपले पोवाडे असतात ना, अंगावर रोमांच येते तसाच, पण तो धार्मिक असतो. या सैतानांना अधम करणार अधमपणा करण्याची शिकवण देणारी तकरीर किंवा त्यांचे माथे भडकवणारी तकरीर ही धार्मिक असू शकत नाही, ही मजहबी असू शकत नाही. असं काय, कोणती तकरीर होती की ज्यामुळे ते काही कारण नसताना थेट हिंदू मंदिरात घुसले, त्यांनी सैतानी कुकृत्य केलं? ते पोलिसांनी शोधलंच पाहिजे. हे मी त्या यासाठी वारंवार सांगतोय, कारण या केवळ दोन सैतानांवर जाऊ नका, त्यांच्या मागे असलेले सडके मेंदू ज्यांना समाजात धार्मिक दंगलीचा वनवा पेटवायचा आहे की काय, तो वनवा जर असेल, तसं कट असेल, तसं कारस्थान असेल, ते शोधलंच पाहिजे. कारण मी मगाशीच म्हणालो, विटंबनेची घटना ही केवळ त्या घटनेपुरती मर्यादित स्वरूपात तपास करावा अशी नसतेच. त्या सैतानी अधमपणामागे कोणता मोठा कट आहे, कोणत्या मोठ्या शक्ती आहेत, कोणी असलं ना, शेवटी नुकसान कुणाचं होतं? तुमचं, आमचं, सर्वच समाजांचं. हिंदू असतील, मुसलमान असतील, ख्रिश्चन असतील, बौद्ध असतील, जैन असतील, पारशी असतील, सर्वांचंच नुकसान होतं. सर्वात महत्वाचं आपल्या राज्याचं, आपल्या देशाचं, म्हणजेच आपल्या सर्वांचंच नुकसान होतं. तरी काय घडतं पहा, असं काही घडलं ना की तेवढ्या पुरता आपण खाडकन जागे होतो, खडबडून जागे होतो आणि काही दिवसांनी विसरून जातो. तुम्हाला आठवतंय का मराठवाड्यात काय घडलेलं? तिथं बीडमध्ये मशिदीत स्फोटांची सैतानी घटना घडली होती. आपण विसरून गेलो आता. आताच काही दिवसांपूर्वी तिथं गावातील दोन तरुणांनी जिलेटिनच्या काड्या फेकून स्फोट घडवण्याचा सैतानीपणा केला. पोलिसांनी त्या विजय गव्हाणे आणि श्रीराम सागडे या दोन स्थानिक तरुणांना जेरबंद केलेलं. ते दोन सैतानच. का मी सैतान शब्द वापरतोय? कारण त्या स्फोटापूर्वी किरकोळ कारण होतं हो भांडणाचं, मात्र त्या स्फोटापूर्वी त्यातील एकानं जिलेटिनच्या काड्यांचं व्हिडिओ काढला, सोशल मीडियावर टाकला. पोलीस गाफील राहिले. तुम्ही म्हणाल काय काय पाहायचं पोलिसांनी? अहो पण सध्याच्या परिस्थितीत अपेक्षा आणखी कोणाकडून बाळगायची? सत्ताधाऱ्यांनी आणखी पायता पोलीस भरती करावी. कारण नेमकं काश्मीरमध्ये जसं झालं, माजी लष्करी अधिकारी जे बोलले ना की एक लाख ऐंशी हजार सैनिक कमी असल्यामुळे तिथे बंदोबस्ताला पुरेसे सैनिक नव्हते, पुरेशा रेजिमेंट नव्हत्या, तसं पोलिसांच्या बाबतीत तरी घडता कामा नये.
एक लक्षात ठेवा, ते बीडीचं मी सांगत होतो ना, ते प्रकरण तेवढ्या पुरतं गाजलं आणि मग गाडलं गेलं, आपल्या स्मरणात गेलं, आपण विस्मरणात गेलं, आपण स्मरणातच ते राहिलं नाही. मुद्दा हाच आहे की श्रद्धास्थानांशी संबंधित विटंबना किंवा आणखी कोणताही गंभीर गुन्हा घडला की तो जास्तच गंभीरतेनं घेतला जावा. झाला गुन्हा, केला तपास, आरोपी अटकेत आणि झाला आता, असं नसावंच. यामागे एक मोठा कट महाराष्ट्रातील सामाजिक सौहार्द बिघडू बिघडवू पाहण्याची शक्यता आहे का, हे नाकारता येत नाहीये. तपास त्या दिशेनेच सखोल असाच झाला पाहिजे. हे सारं सांगत असताना मला पुण्याच्या पौडमध्ये ही घटना घडली ना, त्या पुढचं बोलायचं आहे. त्यालाच मी मगाशी व्हायरल विटंबनेचा मुळशी पॅटर्न म्हणालो. आणि आपल्या राजकीय नेत्यांना विनंती करायची आहे, तुमचं राजकारण होत राहू द्या. कारण सध्या झालंय कसं माहितीये का, राजकारण हेच फुल टाइम चालतं, त्यामुळे ते करत राहा, पण ते करताना आपलं टार्गेट, कारण करिअर म्हणून पाहिलं जातं राजकारणाकडे, करिअर म्हटलं की टार्गेट आलं, ते टार्गेट अचीव्ह करताना काहीतरी भान राखावं. दोन मे रोजी पुण्याच्या पौडमध्ये ही जी घटना घडली मंदिरातील विटंबनेची, त्यानंतर त्या सैतानी अधमपणाचं सीसीटीव्ही फुटेज आणि फोटो व्हायरल करण्यात आले. मुळात पोलिसांनी लगेच रोखलं पाहिजे होतं. त्यातलं एक कोणी केलं, एक तरुण नेते, आदर आहे त्यांच्याबद्दल, नितेश राणे, आक्रमक, ज्या ज्या पक्षात असतात त्या त्या पक्षाच्या विचारांसाठी ते तशीच आक्रमकता दाखवतात. भाजपासोबत आहेत, कडवट हिंदुत्ववादी अशी त्यांची प्रतिमा आहे. मग ते लव जिहादचे मोर्चे असो, लँड जिहादचे असो किंवा कोणतेही, नितेश राणे आक्रमक असतात. या घटनेचं, ते विटंबनेचं सीसीटीव्ही फुटेज नितेश राणे यांनी सोशल मीडियावर टाकलं, व्हायरल केलं एक प्रकारे. तेवढंच नाही, यात स्थानिक आमदार आहेत महेश लांडगे, यांनी काय केलं, यांनी तर त्यांच्या सोशल मीडिया टीम कडून एक व्यवस्थित क्रिएटिव्ह बनवून घेतलं, त्यात ते फोटो वापरले. त्या क्रिएटिव्ह मध्ये त्यांनी संताप व्यक्त केला, तो योग्य संताप येणारच. मी म्हणालो की हिंदू म्हणून केवळ नाही तर अगदी कोणी मुसलमान असेल त्यांनीही संताप व्यक्त केलाय, त्यात काही गैर नाहीये. मग ते पुढचं जे बोलले ना ते जरा जास्त होतं, अति होतं, की त्या हिंदू मंदिरात देवीच्या मूर्तीची विटंबना करणाऱ्याला भर चौकात गोळ्या घाला. अहो तुम्ही सत्ताधारी आहात, माझा आक्षेप तरी सुद्धा त्याला सुद्धा नाहीये. त्यांनी जी ती गोळ्या घालण्याची भाषा केली ना, ते मला पटणार नाहीये, कारण मी संविधानाला मानणारा पत्रकार आहे, सामान्य माणूस आहे. जे झालं पाहिजे ते कायद्यानंच, नाही तर घडतं कसं आता पहा, त्या बदलापूरच्या चिमुकल्यांच्या बाबतीत जो अधमपणा घडला, सैतानीपणा घडलेला, त्यातील त्या आरोपीला पोलिसांनी एन्काउंटरमध्ये संपवलं. आता कोर्टाने एन्क्वायरी नेमली आहे, सरकार सरकारचे धाबे दणाणले आहेत. आज सुप्रीम कोर्टात होतं, अजून कळलं नाही मला नेमकं काय घडलं. मात्र ते बनावट एन्काउंटर असा आरोप झाला. नव्हे तशी चौकशी सुरू आहे. आता गुन्हा दाखल करायला कोर्टाने सांगितलंय. तुम्ही मला सांगा, त्यामुळे कायदा हाती घेऊ नका बाबांनो, आरोपीवर योग्य ती पुरावे जमवून तशीच कारवाई होऊ द्या, असंच मला सातत्यानं वाटतं. त्यामागे ते कारण माझ्यासारख्या अनेकांना ते वाटतं जे संविधानाला मानतात, बहुसंख्य तसे आहेत सुदैवाने. त्यांनी जी डायलॉगबाजी केली ना महेश लांडगे यांनी गोळ्या घालण्याची, ती राजकीय आहे, ते मी समजून घेऊ शकतो. मात्र नितेश राणे यांनी संताप व्यक्त केला ना, तोही मला योग्य वाटतो. मात्र तो व्हिडिओ, तो सीसीटीव्ही फुटेज एक प्रकारे मला सैतानांनी केलेल्या विटंबनेनंतरची ही एक व्हायरल विटंबनाच वाटते. लोकांसमोर हे पोहोचवणं, पहा पहा कशी विटंबना झाली, हे तुम्हाला दाखवायचंय. तुम्हीच विचार करा. हेच महेश लांडगेंच्या बाबतीत तुम्ही का ते फोटो व्हायरल केले? तो ते न करता सुद्धा तुम्हाला संताप नसता का व्यक्त करता आला? का देवाबद्दल तुम्ही तसं केलं? मुळशी पॅटर्न, व्हायरल विटंबनेचा मुळशी पॅटर्न मी म्हणतो तो हा न पटणारा मला, तुम्हालाही पटणार नाही खरं तर. तुम्हाला निषेध करायचा ना तीव्रच करा, पण हे करू नका अशा पद्धतीनं ते व्हायरल करा. हे झालं भाजपाचे सत्ताधारी नेते, मंत्री आणि भाजपाचे आमदार असणाऱ्या हे ते नितेश राणे आणि हे महेश लांडगे या दोघांबद्दलच. पण विरोधक तरी कुठे मागे आहेत हो? शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रवक्ते vikas lawande खूप चांगला माणूस आहे, आदर आहे मला त्यांच्याबद्दल. जसं मी नितेश राणे आणि महेश लांडगेंबद्दल बोललो, मी कधीही वैयक्तिक आकस ठेवून द्वेष करत कधी काही बोलत नसतो. मला द्वेष करणं शक्य नसतं, मी संवाद ठेवणारा माणूस आहे. मात्र जेव्हा चुकतं तेव्हा बोललंच पाहिजे. vikas lawande हे सध्याच्या राजकारणातल्या दुर्मिळ व्यक्तिमत्वांपैकी जे अभ्यासूपणे मांडणी करतात, ते विचारशील आहेत. अशी माणसं मला आवडतात. पण त्यांनी महेश लांडगे यांनी या घटनेची भूमिका घेतली ना गोळ्या घालण्याची, त्याचा निषेध करताना चूक केली असं मला वाटतं. काय केलं हो त्यांनी? तुम्ही पाहिले असेल vikas lawande यांची सुद्धा पोस्ट. त्यांनी लांडगेंच्या पोस्टमधील फोटो फोटो आहे ना, ज्यातला माझा आक्षेप आहे की ते विटंबनेचे फोटो ते निषेध करता करता स्वतःही ते फोटो शेअर केले लांडगेंच्या पोस्टला शेअर करताना, कारण त्या पोस्टमध्ये फोटो त्यांनी जे म्हटलंय की महेश लांडगे तुम्ही आमदार आहात, आपण स्वतः त्या व्यक्तीला पकडून स्वतःच्या हाताने चौकात गोळ्या घालाव्यात, तुमच्याकडे सर्व साधनं आहेतच, पण गोळ्या घालण्याचे जाहीर आवाहन कुणाला करता? योग्य मुद्दा आहे. विधानसभेत लोकप्रतिनिधी म्हणून कोणती शपथ घेतली होती? हे विकास लावंडेचे योग्यच प्रतिक्रिया, ती शपथ तुम्ही विसरलात का, असाही ते विचारतात. तसंच विकास लवांडे जे म्हणतात ना, हा महाराष्ट्र असा नाही आणि नव्हता, ते योग्यच आहे, पटतं मला. मात्र लांडगेंनी, आमदार महेश लांडगे यांनी शेअर केलेला त्या सैतानांचा मंदिरातील विटंबनेचा, अधमपणाचा, सैतानीपणाचा फोटो विकास लवांडे यांनी शेअर करणं मला पटलेलं नाही. ते क्रिएटिव्ह महेश लांडगे यांचं त्यांनी तेवढं ब्लर करूनच शेअर केलं पाहिजे होतं असं मला वाटतं. कृपया विकासजी यापुढे काळजी घ्या अशी विनंती आहे माझी. मला तरी असं वाटतं की सैतानांनी जो अधमपणा मंदिरात केला ते फोटो शेअर करून या दोन राजकीय, दोन नाही तीन राजकीय नेत्यांनी ते, कारण नितेश राणेंनी व्हिडिओ सीसीटीव्ही फुटेज शेअर केलं, या राजकीय नेत्यांनी काय साध्य केलं याचा त्यांनीही विचार करावा. हे योग्य नाहीये. एक प्रकारे तुम्ही व्हायरल विटंबनेचा एक मुळशी पॅटर्न सेट करू पाहताय का? स्वतःला विचारा आणि लोकांनी सुद्धा यावर विचार करावा. एक मुद्दा आणखी, आज या विषयावर खरं तर कालपासून वाचन करताना रात्रीपासून मला पैगंबर शेख या मित्राची एक पोस्ट दिसली. पैगंबर शेख यांनी जे लिहिलंय ना त्यातील काही मुद्दे खूप महत्वाचे आहेत, ते तुमच्यासमोर मी मांडतो. काय म्हटलं त्यांनी, खूपच समंजसपणे आणि परिपक्वतेनं पैग पैगंबर यांनी मांडलंय. ते म्हणतात, मी या विषयाबाबत सर्वांना खोलवर जाण्याचं आवाहन विशेष करून करू इच्छितो. सर्व हिंदू बांधवांचा राग, रोष मी समजू शकतो, पण त्यांना राग का येऊ नये? पैगंबर शेख विचारतात आहे की हिंदूंना राग का येऊ नये? हा राग काय फक्त तुम्हालाच आलाय असं तुम्ही समजू नका, असं सुद्धा ते हिंदूंना सांगतात आहे. तुमच्या म्हणजे हिंदूंना एवढाच आणि तुमच्यापेक्षा जास्त राग मुस्लिम बांधवांना, आपल्या महाराष्ट्रातील महाराष्ट्रीयन मुस्लिम बांधवांना, आपल्या मराठी मुस्लिम बांधवांना आलेला आहे, याची ते आठवण करून देतात आहे. धन्यवाद पैगंबर. ते म्हणतात, कालपासून तुम्ही पाहिलं असेलच कित्येक मराठी मुस्लिम बांधवांनी पौड बंद आणि मुळशी बंदचे स्टेटस ठेवले आहेत. ते कुणाच्याही दबावाखाली त्या भीतीने ठेवलेले आहेत का? तर निश्चितच नाही. हे ते सांगतात, पैगंबर शेख लिहितात आहे. हे लक्षात ठेवा की मुस्लिमांमधील जसे असे काही नराधम जे हिंदू धर्मियांच्या आस्थांची विटंबना करतात त्यांच्यामुळे संपूर्ण मुस्लिम समाज बदनाम करण्याचे प्रयत्न. मगाशी मी जे कटाचा मुद्दा बोललो तो हाच आहे. त्याचा त्रास कोट्यवधी मुस्लिमांना होतो हे पैगंबर शेख लक्षात आणून देतात.
त्यांचा याच्याशी काही संबंध नसतो त्या मुसलमानांचा. इथला मुसलमान बांधव सर्वच धर्मियांचा आस्थांचा आदर करणाऱ्या, परंतु जर अशा विकृतांच्या कृतीमुळे मुस्लिमांची प्रतिमा बदनाम होणार असेल तर ती आम्ही खपवून घेणार नाही आणि त्यांच्या मागे उभेही राहणार नाही. हाच संदेश या घटनेबद्दलचे बंदचे स्टेटस ठेवून, निषेधाचा बंदचे स्टेटस ठेवून मुसलमानांनी दिलेला आहे, हे ते लक्षात आणून देतात आणि यापुढे तणाव वाढवण्यासाठी या घटनेचा वापर करू नका असं ते सांगतात. पैगंबर शेख यांची पोस्ट इथं संपते. एक मुळशी पॅटर्न चित्रपट आलेला. मग अशी मी मुळशी पॅटर्न मुळशी पॅटर्न का म्हणतोय, तुम तुम्ही माझ्यापेक्षा जास्त चित्रपट पाहत असाल, मी क्वचित पाहतो. ते जे त्या चित्रपटाबद्दल बोललो, रक्तरंजित वाटेल ते करा, पैसा कमवा. आता त्याच मुळशी पॅटर्नचा एक वेगळा पॅटर्न रुजू करू द्यायचा का? ते आमदार महेश लांडगे, विकास लवांडे आणि राज्यस्तरीय नेते नितेश राणे आणि मुळशीतील सर्वांनीच ठरवायचं आहे. जिथंही ताणतणाव निर्माण होतो ना तिथं तिथं अर्थकारण हे अधोगतीला जातं. आपल्याला या धोका पत्करायचा आहे का? याचा अर्थ असा नाहीये की सैतानी अधमपणा खपवून घ्यायचा, ते शक्यच नाहीये. पण एक नक्की करा, आपलं डोकं वापरा, डोकं भडकवून घेऊ नका, डोकं चालवा. सैतानांना कायद्यानं अद्दल घडवा. त्यांनी जी विटंबना केली ना ते पुन्हा सोशल मीडियावर पोस्ट करून, ते फोटो, ते सीसीटीव्ही फुटेज, का ती विटंबना तुम्ही व्हायरली करताय? तसं तुम्ही व्हायरल विटंबना करण्यासारखंच पाप आहे, तेही सैतानांच्या पापा एवढंच पाप आहे असं तुम्ही सुद्धा माना. त्यामुळे सैतानांचा कटाचा हेतू साध्य होईल तुमच्या वागण्यातून, ते होऊ देऊ नका. शेवटी या सैतानांमागील सडलेल्या मेंदूंचा उद्देशच काय असतो? समाजात ताण तणाव पसरवणं. आपण जरी चांगल्या उद्देशाने तसं केलं, निषेध करण्यासाठी हा चांगला उद्देश झाला, तरी सुद्धा व्हायरल विटंबना करणं आपल्या देवांची किंवा मुस्लिमांच्या धर्मस्थानांची, ख्रिश्चनांच्या धर्मस्थानांची, हे सुद्धा त्या सैतानी अजेंड्याला समाजात ताण तणाव, भारतीय समाजात, मराठी समाजात, हिंदू मुस्लिम, हिंदू ख्रिश्चन किंवा आणखी काही कोणत्याही धर्माचं असेल, ते सैतानी अजेंडा आहे तो, त्याला तुम्ही साथ देऊ नका. प्रत्येक जबाबदार व्यक्तीनं हे टाळावं याच विनंतीसह मुक्तपीठच्या या सरस्पष्ट वेध घेणाऱ्या व्हिडिओत आज इथेच थांबतो. एक विनंती आहे, मुक्तपीठ हे तुमचं आमचं सर्वांचं आपल्या हक्काचं मुक्त माध्यम आहे. या मुक्त माध्यमाला तुम्ही फक्त छोटीशी साथ द्यायच्या. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, इतरांशी शेअर करा. मुक्तपीठचं युट्यूब चॅनल अहो हजारो लोक पाहताय तुम्ही आणि सबस्क्राईब करत नाही आहात, कृपया सबस्क्राईब करा. कारण आधीचं आपलं चॅनल अनेकांचं मत असं दिसतं की ते आम्ही सबस्क्राईब केला होतं, बंद केलं गुगलनं. आपण या नव्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली साथ असू द्या. मुक्तपीठ.